नमस्कार मंडळी, MhgkMarathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या माहितीच्या वाहिनीवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आणि भरभरून स्वागत. आज आपण अशा एका शक्तीबद्दल बोलणार आहोत ज्याच्या नावातच काळालाही थांबवण्याची ताकद आहे. अशी एक देवता जी देवांचा देव महादेवाचा अंश आहे, पण जिचे रूप रौद्र आहे, भयंकर आहे. ही अशी देवता आहे जी काशीनगरीची रक्षक आहे, जिला काशीचा कोतवाल म्हणतात, ज्याच्या परवानगीशिवाय काशीत कुणाला प्रवेशही मिळत नाही आणि मुक्तीही मिळत नाही. आपण बोलतोय भगवान कालभैरव यांच्याबद्दल. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी म्हणजेच कालभैरव जयंती. हा दिवस साधासुधा दिवस नाही, हा तर काळावर विजय मिळवण्याचा दिवस आहे. हा आपल्या आतल्या सर्व भीती, सर्व शंका, सर्व अडथळे यांना जाळून टाकण्याचा दिवस आहे. आजच्या या विशेष भागात आपण भगवान कालभैरवाच्या जन्माची अद्भुत कथा, त्यांच्या पूजेचे महत्त्व आणि या जयंतीच्या दिवशी कोणते सोपे उपाय करून आपण आपले जीवन भयमुक्त करू शकतो हे सर्व सविस्तर पाहणार आहोत. तर मग या अद्भुत प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वीच आपल्या सर्वांचे आराध्य भगवान कालभैरव यांचा जय जयकार होऊ द्या. लगेचच टिप्पणी विभागात कॉमेंट सेक्शन जाऊन भैरव बाबा की जय अशी कॉमेंट करा आणि आपली उपस्थिती नोंदवा. चला सुरुवात करूया. भगवान कालभैरव कोण आहेत? कालभैरव हे नावच दोन शक्तिशाली शब्दांनी बनले आहे. काल म्हणजे वेळ, मृत्यू, आणि भैरव म्हणजे भयंकर रूप किंवा ते रूप जे भीतीला नष्ट करते. त्यामुळे कालभैरव म्हणजे काळाचा स्वामी, मृत्यूचा नियंत्रक. ते भगवान शंकराचेच एक उग्र आणि अत्यंत शक्तिशाली रूप मानले जातात. त्यांची कल्पना केली तर एक रौद्र रूप डोळ्यासमोर उभे राहते. काळा रंग, तीन डोळे, हातात त्रिशूळ, खप्पर, कवटीचे भांडे, डमरू आणि दंड, गळ्यात रुंडमाळा, कवट्यांची माळ आणि त्यांचे वाहन आहे श्वान म्हणजेच काळा कुत्रा. जरी हे रूप भयंकर वाटत असले तरी ते भक्तांसाठी अत्यंत दयाळू आणि कृपाळू आहेत. ते आपल्या भक्तांचे रक्षण करतात आणि दुष्टांना, शत्रूंना दंड देतात. संपूर्ण भारतात जिथे जिथे देवीची शक्तिपीठे आहेत तिथे भगवान कालभैरव हे त्या शक्तिपीठाचे रक्षक म्हणून विराजमान असतात. त्यांच्याशिवाय देवीची पूजा अपूर्ण मानली जाते. अष्टभैरव म्हणजेच भैरवाच्या 8 प्रमुख रूपांची पूजा केली जाते, ज्यात असितांग भैरव, रुरुभैरव, चंडभैरव, क्रोधभैरव, उन्मत्त भैरव, कपाळ भैरव, भीषण भैरव आणि संहार भैरव यांचा समावेश होतो. ही सर्व रूपे विविध दिशांचे आणि विविध शक्तींचे रक्षण करतात. कालभैरव अवताराची विशेष कथा. आता आपण ती प्रसिद्ध पौराणिक कथा ऐकूया जी भगवान कालभैरवाच्या जन्माशी जोडलेली आहे. ही कथा आपल्याला अहंकार किती विनाशकारी असू शकतो हे शिकवते. गोष्ट आहे सृष्टीच्या आरंभीची. एकदा भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांच्यात वाद सुरू झाला की या विश्वात सर्वश्रेष्ठ कोण? दोघांमध्ये तीव्र मतभेद झाले. हा वाद इतका वाढला की सर्व देव आणि ऋषीमुनी चिंतेत पडले. अखेरीस या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी सर्वजण वेदांकडे गेले. वेदांनी एकमुखाने सांगितले की या सृष्टीचे मूळ, या विश्वाचे परमतत्व, सर्वश्रेष्ठ आणि सर्वोच्च कुणी असेल तर ते भगवान शिव आहेत.
भगवान विष्णूंनी वेदांचा हा निर्णय तात्काळ स्वीकारला. त्यांनी महादेवाचे श्रेष्ठत्व मान्य केले. परंतु ब्रह्मदेवाला हे मान्य नव्हते. त्यावेळी ब्रह्मदेवाला पाच मुखे होती. त्यातील चार मुखे तर शांत झाली, पण त्यांचे पाचवे मुख, जे अहंकाराने भरले होते, ते भगवान शिवाचा अपमान करू लागले. ते मुख महादेवांविषयी अपशब्द बोलू लागले आणि स्वतःलाच सर्वश्रेष्ठ घोषित करू लागले. आपल्या ह्या अपमानाने भगवान शिव शांत राहिले, पण त्यांच्या आतला क्रोध जागृत झाला. ब्रह्मदेवाचा हा अहंकार सृष्टीसाठी घातक होता. त्या अहंकाराचा नाश करणे आवश्यक होते. त्याच क्षणी भगवान शिवाच्या क्रोधाग्नीतून, त्यांच्या भ्रूमध्यातून एका विशाल, काळ्या, तेजस्वी आणि महाभयंकर रूपाचा जन्म झाला. तेच हे रूप म्हणजे भगवान कालभैरव. भगवान शिवाने त्या रूपाला आज्ञा दिली, हे कालभैरव, या अहंकारी मुखाला दंड दे. क्षणाचाही विलंब न लावता भगवान कालभैरवाने झेप घेतली आणि आपल्या डाव्या हाताच्या करंगळीच्या नखाने ब्रह्मदेवाचे ते पाचवे अहंकारी मस्तक छाटून टाकले. सर्वत्र शांतता पसरली, पण एक नवीन समस्या निर्माण झाली. मंडळी, ही कथा आपल्याला शिकवते की अहंकार कसा सर्वनाश करतो. भगवान कालभैरवाने जो हा पराक्रम केला, त्यावर तुमचा विश्वास असेल तर पुन्हा एकदा टिप्पणी विभागात जाऊन Bhairav Baba की जय अशी कॉमेंट करा. ब्रह्महत्या आणि काशीचे महात्म्य. जरी कालभैरवाने शिवाच्या आदेशाचे पालन केले होते, तरी त्यांच्या हातून एका ब्रह्मदेवाची हत्या घडली होती. त्यामुळे त्यांना ब्रह्महत्येचे भयंकर पातक लागले. ते जे कापलेले मस्तक होते, ब्रह्मकपाल, ते त्यांच्या डाव्या हाताला चिकटून बसले. ते काही केल्या सुटेना. या पातकापासून मुक्त होण्यासाठी भगवान कालभैरव कापालिक वेशात हातात ते मस्तक घेऊन तिन्ही लोकांमध्ये फिरू लागले. ते अनेक तीर्थक्षेत्री गेले, अनेक नद्यांमध्ये स्नान केले, पण ते पातक आणि ते मस्तक त्यांच्या हातापासून वेगळे झाले नाही. अखेरीस ते भगवान विष्णूंकडे गेले. भगवान विष्णूंनी त्यांना सांगितले की या पातकापासून मुक्ती केवळ भगवान शिवाच्या आनंदवनमध्ये, म्हणजेच काशी, वाराणसी नगरीतच मिळू शकते. भगवान कालभैरव फिरत फिरत काशीच्या सीमेवर पोहोचले. ज्या क्षणी त्यांनी काशीच्या पवित्र भूमीत पाय ठेवला, त्याच क्षणी चमत्कार झाला. त्यांच्या हाताला चिकटलेले ते ब्रह्मकपाल आपोआप खाली पडले. जिथे ते मस्तक पडले, ते स्थान आज कपालमोचन तीर्थ म्हणून ओळखले जाते. भगवान कालभैरव ब्रह्महत्येच्या महापातकातून मुक्त झाले. त्यांच्या या तपस्येवर आणि भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान शिवाने त्यांना वरदान दिले. शिव म्हणाले, हे भैरव, आजपासून तू या काशी नगरीचा कोतवाल असशील. माझ्या या नगरीत येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या पाप पुण्याचा हिशोब तू ठेवशील. इथे राहण्यासाठी किंवा अगदी मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा तुझी परवानगी आवश्यक असेल. जो कुणी काशीत येऊन प्रथम तुझे दर्शन घेणार नाही, त्याची यात्रा अपूर्ण राहील. तूच येथील लोकांना त्यांच्या कर्मांनुसार दंड देशील. म्हणूनच लोक तुला दंडपाणी या नावानेही ओळखतील. तेव्हापासून आजतागायत भगवान कालभैरव काशीचे रक्षक म्हणून विराजमान आहेत. असे म्हणतात की काशीमध्ये मृत्यू पावलेल्या व्यक्तीला यमदूत नेत नाहीत, तर स्वतः भगवान कालभैरव त्याला दंड देऊन त्याच्या सर्व पापांपासून मुक्त करून मग मोक्ष प्रदान करतात.
कालभैरव जयंती पूजा विधी आणि उपाय. आता आपण या पवित्र दिवशी भगवान कालभैरवाची पूजा कशी करावी आणि कोणते सोपे उपाय करावेत ते पाहूया. पूजा विधी 1. वेळ. कालभैरव जयंतीची पूजा प्रामुख्याने संध्याकाळी किंवा मध्यरात्री करणे सर्वात फलदायी मानले जाते, कारण ही वेळ त्यांची जागृतीची वेळ असते. 2. स्वच्छता. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. काळे किंवा गडद निळे वस्त्र परिधान करणे शुभ असते. 3. पूजा. घरातील देवघरात किंवा एखाद्या मंदिरात भगवान कालभैरवाची मूर्ती किंवा प्रतिमेची स्थापना करावी. 4. दिवा. पूजेत सर्वात महत्त्वाचा आहे दिवा. मोहरीच्या तेलाचा सरसो का तेल एक दिवा अवश्य लावावा. शक्य असल्यास 4 तोंडांचा दिवा लावणे उत्तम. 5. अभिषेक. त्यांना पाण्याने आणि नंतर मोहरीच्या तेलाने अभिषेक करणे अत्यंत प्रिय आहे. 6. अर्पण. पूजेत त्यांना काळी उडीद डाळ, काळे तीळ, लिंबू आणि निळ्या रंगाची फुले उदा गोकर्ण अर्पण करावीत. 7. नैवेद्य. नैवेद्यामध्ये त्यांना गोड पदार्थ प्रिय आहेत. विशेषतः जिलेबी, इमरती, उडीद डाळीचे वडे किंवा गुळ तुपाचा नैवेद्य दाखवावा. 8. पठण. पूजेनंतर कालभैरव अष्टक किंवा भैरव चालिसा यांचे पठण अवश्य करावे. ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. जीवनातील अडथळे दूर करणारे सोपे उपाय. शत्रू आणि भीती मुक्तीसाठी जर तुम्हाला अज्ञात भीती वाटत असेल किंवा शत्रूंचा त्रास असेल तर या दिवशी कालभैरव मंदिरात जाऊन एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि 11 लिंबांची माळ अर्पण करा. शनी राहू केतू शांतीसाठी ज्यांच्या पत्रिकेत शनी राहू किंवा केतू ग्रहांचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा दिवस वरदान आहे. या दिवशी एका काळ्या कुत्र्याला मोहरीचे तेल लावलेली पोळी, भाकरी किंवा गोड पदार्थ खाऊ घाला. भगवान कालभैरवाचे वाहन श्वान आहे. कुत्र्याची सेवा केल्याने ते तात्काळ प्रसन्न होतात. अकाली मृत्यूचे भय. हे भय दूर करण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी एका मडक्यात काळे तीळ, काळी उडीद आणि 1.25 किलो मोहरीचे तेल भरून ते मडके आपल्यावरून ओवाळून एखाद्या निर्जन ठिकाणी किंवा भैरव मंदिरात ठेवून या. दान. या दिवशी गरजूंना काळे वस्त्र, कांबळे, ब्लँकेट, काळे तीळ, उडीद डाळ आणि मोहरीच्या तेलाचे दान केल्याने सर्व संकटे दूर होतात. समारोप. तर मंडळी, असे आहेत आपले दयाळू आणि शीघ्र प्रसन्न होणारे भगवान कालभैरव. ते जरी उग्र असले तरी त्यांचे हृदय भक्तासाठी लोण्यापेक्षा मऊ आहे. ते काळाचे स्वामी आहेत. त्यांच्या एका इशाऱ्यावर काळही थांबतो. कालभैरव जयंतीच्या या पवित्र दिवशी आपण सर्वांनी मिळून त्यांच्या चरणी हीच प्रार्थना करूया की हे भैरव बाबा, आमच्या जीवनातील सर्व संकटे, सर्व रोग, सर्व भीती आणि सर्व नकारात्मक शक्तींचा नाश कर. आम्हाला सन्मार्गावर चालण्याची बुद्धी दे आणि तुझी कृपादृष्टी आमच्यावर कायम ठेव. MHGK मराठीवरील आजची ही सविस्तर माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आणि ही माहिती तुमच्या मनाला भावली असेल तर या व्हिडिओला एक लाईक पसंत नक्की करा. ही अमूल्य माहिती फक्त स्वतःपुरती ठेवू नका, तर आपल्या मित्रपरिवारासोबत, आप्तस्वकीयांसोबत शेअर सामायिक करा.
आणि हो, जर तुम्ही अजूनही MhgkMarathi या आपल्या वाहिनीचे सबस्क्रायबर सदस्य झाला नसाल तर लगेच खाली दिलेले लाल बटन दाबून सदस्य व्हा आणि शेजारील घंटीचे चित्र दाबा, जेणेकरून आमचा प्रत्येक नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. जाता जाता पुन्हा एकदा आपल्या रक्षणकर्त्याचा जयघोष करूया. टिप्पणी विभागात लिहा, Bhairav Baba की जय अशी कॉमेंट करा. धन्यवाद. जय कालभैरव.